नमस्कार, Alka's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी आता हा बाऊल घेतलेला आहे. आपण आज बनवणार आहोत शंकरपाळी. तर ते आपल्याला गोड शंकरपाळे करायचे आहे. त्याच्यासाठी मी हा मैदा घेतलेला आहे. हा जवळजवळ अर्धा किलो मैदा आहे. त्याच्यात आपण चवीनुसार थोडंसं गोड कोणताही पदार्थ असला तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर चव त्याला छान येते. मीठ टाकले. आणि हा बघा, मी हा थोडासा ओवा घेतलेला आहे. हातावरती असं कुस्करा करून ते टाकून देते. आणि हे बघा, हे तेल आहे. तुपाचे पण करतात, पण मी याच्यात त्या ठिकाणी तेल घेतलेलं आहे. तेलाने घसा वगैरे खवखत नाही. थोडंसं तेल मी गरम करून घेते. हे बघा, हा बेकिंग सोडा आहे. थोडाफार टाकला, टाकायची गरज नाही, पण थोडा टाकते आहे मी. त्याने एकदम नरम येतात. आता हे तेल गरम झालं, आपण ते तेल काढून, आता हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आपण हे तेल असं सगळीकडे टाकून घेऊ. आणि ते गरम असल्यामुळे थोडंसं आपण त्याला चमच्याने देखील असं केलं तरी चालतं. थोडं गरम आहे म्हणून. शंकरपाळे एकदम नरम आणि खुसखुशीत होतात. आता मी तुम्हाला दाखवते करून. पण याच्यामध्ये कोणी पिठी साखर टाकतं, पिठी साखर टाकायची असेल तर ती पण करू शकता, किंवा मग दुधामध्ये पाणी मिक्स करून साखर विरघळून घेऊ शकता तुम्ही. तर मी तसंच करणार आहे, मी दुधामध्येच विरघळून घेणार आहे साखर. तर आता हे आपण बॅटर बाजूला ठेवून देऊ. हे बघा, हे असा गोळा झाला पाहिजे, एवढं तूप किंवा तेल टाकायला पाहिजे. याने छान खुसखुशीत होतात शंकरपाळी. अगदी जिभेवर ठेवलं की नरम. हे पातेलं घेऊ, त्याच्यामध्ये आपण दूध 1 कप 1.5 कप लागेल त्याला. जास्त पाणी, जास्त पातलं पण नाही करायचं आपल्याला. हे बघा, हे साखर घेतलेली मी, ते अंदाजेच टाकणार आहे. हे बघा, हे दूध आता मी हे करून घेतलेलं आहे, वितळून घेतलेलं आहे. पूर्ण साखर त्याची मिक्स झालेली आहे. आणि हे दूध मी आता याच्यात टाकून घेणार आहे. हे बघा, हे तूप पण छान बसलं त्याला.
एकदम छान शंकरपाळी होणार आहे आपली. एकदम थोडं थोडं करून आपण पीठ मळून घेऊया. मैदा एकदम सॉफ्ट असतो आणि त्याच्यातलं ते तेल टाकल्यामुळे एकदम सॉफ्ट झालं ते बॅटर एकदम सॉफ्ट आहे आपलं आणि शंकरपाळी पण त्याचे छानच होतात. तुम्ही किती स्वच्छ झालं आहे ते. आता आपण हे 15 मिनटासाठी भिजत ठेवूया. हे बघा, मी आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आता ती गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला शंकरपाळी तळून दाखवते मी. थोडंसं तेल लावून घेऊ आपण बेलण्याला. थोडं जाडच लाटायचे आपल्याला. ते पीठ असं जरी दिसलं तरी ते एकदम छान शंकरपाळी होतात. जास्त पातळ पण नाही आणि जास्त हे पण नाही. तुम्ही आणखी भिजू दिला तरी चालेल. आता आपण चाकूने कट करून घेऊया. छोटी छोटीच पोळी लाटून करून घेते मी, नाजूक छान. जास्त मोठी केली तर कुठे बारीक कुठे पातळ होते, त्याच्यामुळं ते हे बघा अशी, हे बघा आता टाकून.
हे बघा, आपले शंकरपाळे तयार आहेत. आता अर्धा किलोमध्ये एवढे शंकरपाळे झालेले आहे बघा. आणि हे बघा किती छान मऊ असे, कडक वगैरे बिलकुल झालेले नाही, एकदम क्रंची झालेले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने शंकरपाळे केले तर तुमचे बिघडणार नाहीत, नरम येतील. मी जसं पीठ वगैरे जसं प्रमाण सांगितलं तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि मग आता महालक्ष्मीचा सण आलेलाच आहे, त्याच्यामुळं मी हे सुरुवात केलेली आहे. तर आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.